मित्रमंडळी, खूप काही कास्तकार असे आहे की मी नक्की दरवर्षी पाहते, सरकी समजा आपण डोबतो तर डोबल्यानंतर तेव्हाचं खत व्यवस्थापन करून टाकते, म्हणजे पेरणी, त्याची खताची पेरणी करून टाकते. नंतर मग एक महिन्यानंतर पुन्हा दुसरी खताची पेरणी पुन्हा करते. तर मी असं खूप काही कास्तकार आहे समजा, तर ते मी पाहत आहेत, पण त्याचा काही फायदा होतो का? माझ्या मतानुसार जर असा काही फायदा होत नाही. कारण मित्रमंडळी कसं आहे, ते बी नुसतंच आपण डोबलेलं राहते, तर झाडच तयार झालेलं नाही तर त्याचा फायदा कसा होईल, हे पण लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा ते झाड त्याला कोंब सुटते आणि थोडंफार मोठं होते तेव्हा त्याचा फायदा पाहायला मिळतो, पण तोपर्यंत ते जे खत आहे ते तोपर्यंत राहतसुद्धा नाही, खूप काही कमी प्रमाणामध्ये राहत असेल जमिनीमध्ये, मला असं वाटते. आणि मित्रमंडळी, महत्त्वाचा मुद्दा जर सांगायचा म्हटलास तर मित्रमंडळी, 1 ते 1.5 महिन्यापर्यंत जे व्हेरायटी आहे समजा कोणतीही व्हेरायटी असो, तर ॲटोमॅटिक ते झाड 1 ते 1.5 महिन्यापर्यंत त्याच्या स्वतःच्या ताकदीवर वाढत असते. त्यावर कोणत्याही प्रकारची एनर्जी बूस्ट म्हणून आपण खत देतो तर ते देण्याची आवश्यकता राहत नाही. तिथून 1 ते 1 महिन्यानंतर आपल्याला ते देणं गरजेचं असते. हे सुद्धा महत्त्वाचं आहे मित्रमंडळी. आणि तुम्हीसुद्धा कमेंट करा की तुम्हीसुद्धा असं करता काय, तर तुम्हाला फायदा दिसते की नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता. जेव्हा सरकी जमिनीतून बाहेर निघते मित्रमंडळी, तर तिथून तर 1 महिन्यापर्यंत त्याला कोणत्याही टॉनिक किंवा खताची आवश्यकता, कोणत्याही न्यूट्रिशनची आवश्यकता राहत नाही, त्यामध्येच पूर्ण गुण असते मित्रमंडळी. तर त्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर आपल्याला खत देण्याची आवश्यकता असते. मित्र हो, हे विचार करण्यायोग्यच गोष्ट आहे मित्रमंडळी. तुम्हाला काय वाटते मित्रमंडळी, मी जे हे सांगत आहे ते चुकीचं आहे का, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा मित्रमंडळी, जेणेकरून आपल्याला यंदा पावसाळ्यामध्ये 2025 नवीन नवीन प्रयोग आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आणि कोणती व्हेरायटी लावायची, त्याचं नियोजन कशाप्रकारे केलं पाहिजे, कोणती फवारणी केली पाहिजे, कोणत्या वेळेस केली पाहिजे, त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती येत राहते. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.